बघा काल म्हणजे पुरणपोळी केली मी, पण एवढं काय पुरण पण फ्रीजमध्ये ठेवलं, लय गार पडलं रात्री करून. पुरण ठेवायचं नसतंय का फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं पण म्हणजे आल्या केल्या तशा, पण चवच लागत नव्हती बाई. पुरण झालं तर चांगलं, विकतचं पीठ आणलं होतं काल आणि इतकं घाण पीठ निघालं बाय, असं वाटलं कुत्र्याला कुत्रं सुद्धा खायचं नाही पीठ, असलं बेकार झालं लाईफमध्ये पहिल्यांदा. आता नाही बाई विकतचं कधी पीठ आणणार. आधीच कसं आहे गुरुवार बरोबर नेमकं माझं गुरुवारीच दळण निघतं बरोबर. आता मग राहिलेलं पुरण आहे कालचं, म्हणलं येळवण्याची आमटी जास्त केली ती मी, येळवण्याची आमटी पण शिल्लक आहे. म्हणलं त्यांना पोळ्या पोरांना पोराला आवडली होती रात्री परत आपल्या ह्या पिठाची केली ती घरगुती घरगुती दळून आणलं ना मी, त्याला आवडले तो अजून मागत होता, एकच केली ती मी. म्हणून आता खाईल म्हणलं करून टाकावे, असं पण काय ते वाटोळं होण्यापेक्षा. बघा आता जमत्यात का. तर आता इकडं बघा पोळी आहे आपली. आता कोण विचारत होतं तुमचं काय, तुम्ही दुसरं अजून काय काम करता. आता तर मी यूट्यूब वगैरे करते, पण ह्याच्या आधी पण माझा फायनान्सचा बिझनेस होता, परत हॉटेल होतं आणि जागे विक्री जागा विक्रीचा तो पण बिझनेस होता, ब्युटी पार्लर होतं, टिफिन होते, टिफिन देत होते, बरीच कामं केलेत. त्याला काय लाजले नाही म्हणून आज इथपर्यंत एवढं नाही का वर आले. लाजून होतंय का? डबे सुद्धा दिलेत मी मुलींना वगैरे, मुलांना नाही होते माझ्याकडे मुली होत्या कॉलेजच्या, परत घरोघरी जाऊन की केस सुद्धा काढले ते मी <laughs> ब्युटी पार्लरचं केल्यावर मिळत होते पैसे चांगले मला, काय मी लेडीजच करत होते. तर काय, आणि आता काय भरपूर करून करून कष्ट खूप झालं, आता आता होत नाही बाय, मुलं मोठी झाली ना आता करू पण वाटत नाही मला, एवढं वय नाही पण तरुणपणी मुलं वगैरे झाल्यामुळं आता होणे शक्य नाही. लहान वयात लग्न झाल्यामुळं ती माझे किती बावीस वर्षाच्या आतच मला सर्व मुलं झाली, सतराव्या वर्षी लग्न, बावीस वर्षापर्यंत मुलं पण झाली आणि ऑपरेशन. कसं आहे मला घर बी बघायला लागायचं, माझी मुलं पण बघायला लागायची, आणि नवरा तर चांगला नव्हता, तो राहत बी नव्हता इथं, असं लग्न बाया ह्यातच त्याचं लाईफ गेलं आणि अजून पण जातंयच. आम्ही लक्ष देत नाही तो माणूस कुठं राहतो काय करतो. दोन तीन तर आम्ही बघितले बाई त्याच्या बायका बिका तर मी काय तर वैताग आला मला तसलं बघून बघून. मी तर लक्ष देत नाही. आणि माझ्याकडे असे मग करिअर चुनण्याची मला अशी म्हणजे करिअर कुठलं असं बाहेर जाऊन काम करता येत नव्हतं, म्हणून मी घरात बसूनच प्रपंच सांभाळत सांभाळत काय बिझनेस करता येतील तेवढे केले मी घरात बसूनच. रात्री पण जाऊ शकत नव्हते कुठं कामाला, आणि दिवसा पण नाही, कारण आणायचं शाळेतनं कोण त्यांना प- सोडवायचं कोण, डबा कोण द्यायचं. आणि मग हे ब्युटी पार्लर, डबे नाही का, हॉटेल केलं जेवढं होतंय तेवढं भरपूर केलं. थोडेफार पैसे असायचे माझ्याकडे, फायनान्स पण केलं, पण ती ती पण आहे ना, त्या नारायणने सगळं कर्ज केलं. मग मला परत ती कर्ज फेडायसाठी सगळे जे त्या होते ना गुंतवणूक तरी म्हणजे होती पाच सहा लाखाचे, तेवढे त्याला त्या हॉटेलला वगैरे काही टॅक्स वगैरे भरावं लागला मला. त्या माणसानं काय काढली आणि बसला आपली जीवाची ऐश करत. जन्मल्यापासून सांभाळते मी, विचार करा, सगळं त्यांचं मीच केलं. शाळा, स्कूल, <clears throat> पिक्चर, काय फिरणं, त्यानं कधी काय केलं नाही बघा बाप म्हणून कुठलाच. त्यानं फक्त स्वतःची आयुष्यच बघितली जीवनात. काय करायचं असल्या माणसाला, कसा जीव लावायचा आता सांगा तुम्ही. मग अजून पण त्या माणसाचं तीच चालू आहे. मी सगळं लहानपणापासून मुलांचं बघितलं, आता मला बी तसं करता आलं असतं, तीन टाकून पळून गेली असते तर कमी वयात. <clears throat> नवरा बी राहत नव्हता, काय त्याचं आता काय पैसे दिल्यावर पैसे पण काय भांडून घ्यावे लागायचे सारखे मला. पैसे तर लिगली द्यावेच लागतात की, ती कुणाला चुकलेत, ती काय कमवून देतोय वय आम्हाला, त्याची काय कमाई आहे सांगा. ती हॉटेल आहे त्याचं भाडं येते, त्याच्यावरच आमचं घर खर्च सगळा अख्खा भागतोय, ती पण स्वतःच घेतोय, आम्हाला काय तेवढा किराणा तेवढंच देतोय. देऊन काय उपकार करतोय का सांगा. काढणे आणि पैसे देणे म्हणजे मी काय प- काढण्याचं साधनच झाली ना, माझं आयुष्य गेलं ना ह्यात लाईफ, ह्याची कोण देणार आहे का नुकसान भरपाई सांगा. <laughs> म्हणून करताना बाई आजकालच्या मुलींनी करताना चांगला नवरा करून घ्या, जोडीदार चांगला पकडा नाही का, निर्व्यसनी स्वभाव चांगला, एवढंच बघा, काय बघू नका बाकी. आता बघा माझा निर्णय योग्य होता. मी मुलांचं शिक्षण म्हणजे नाही का शिक्षण केलं चांगल्या पुण्यासारख्या सिटीमध्ये, अजून शिकतात मुलं चांगले आहे, आता मोठी झाली, आता चांगलंच आहे की इथनं पुढं माझं काय आहे सांगा, वाईट आहे. चांगलं झालं का नाही? माझ्या जागी दुसरं को मी अशा लो बायांच्या मुलांचे बघितलेत हाल, की अशा टाकून गेल्यात बाया, आणि त्यांच्या मुलांचे काय हाल झालेत, त्यांच्या शिक्षणाचं काय झालंय, ही सगळी परिस्थिती मी बघितली. आता आज माझा मुलगा इंजिनिअरिंगला आहे, त्याचं आता एक वर्षात आता इंजिनिअरिंग कंप्लीट होईल. मला दुसऱ्या मुलाची बारावी, आता बघू काय निकाल लागतो, त्याला पण इंजिनिअरिंगलाच घालणार आहे. आज सी ए टी होती, सी ए टी दिली आज. मुलं हुशार आहेत माझी, नववीला असल्यापासून माझी मुलं पैसे कमवतात. त्यांच्यासाठी हजार पाचशे दोन हजार दोन मिनिटाचा खेळ आहे. <laughs> लहान वयापासून त्यांना बुद्धी आहे, लय हुशार आहेत, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. सगळं इंग्लिश बिंग्लिश सगळं बोलते ती. काय तसल्या माणसाला घेऊन करायचंय, जाऊ दे. आज पोरं चांगली ही झाली एज्युकेटेड, अजून काय पाहिजे मुलांचं काय, आता मला कशाचं टेन्शन नाही.